नमस्कार, मी कविता बदामे, राहणार भांडूप. सर्वप्रथम अनुराधाताईंचे मनपूर्वक आभार, त्यांनी हा उपक्रम सुरू केला आणि त्यांच्या प्रत्येक व्हिडिओमधून आम्हाला काही ना काही प्रेरणा मिळत असते. त्यातूनच मला आवडलेला श्लोक, श्लोक क्रमांक 133. हरिभक्त विरक्त विज्ञान रासी, जेणे मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. हरिभक्त म्हणजेच कोण? जो विरक्त असतो, वैराग्यशील असतो, ज्ञानाचा तो सागर असतो. म्हणजेच काय, तो ज्ञानी तर असतो, परंतु आपले ज्ञान स्वतःपुरता मर्यादित न ठेवता अतिशय निस्वार्थीपणे दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम करतो, तोच खरा हरिभक्त होय ना? याचेच उदाहरण द्यायचे झाले तर आजचे समाजसुधारक नानासाहेब धर्माधिकारी हे बैठकीच्या माध्यमातून निरूपणाद्वारे लाखो लोकांना मार्गदर्शन करीत आहेत. मग होतं काय, आपण अशा महान व्यक्तींच्या सहवासात राहिलो तर आपले मन शांत होते, श्रद्धा बळावते, बुद्धी स्थिरावते आणि संदेह म्हणजे शंका कुशंका नाहीशा होतात. परंतु या श्लोकाचा अर्थ सांगताना अनुराधाताईंनी मांडलेले विचार मनात घर करून गेले. अंधश्रद्धेचा अंधार दूर करू, विज्ञानाचा प्रकाश मनात रुजवू. खरंच आम्ही अंधश्रद्धेच्या भोवऱ्यात अडकत चाललो आहोत. कधीतरी वृत्तपत्रात वाचले होते की एका कुटुंबाने मूल होत नाही म्हणून बाबाबुवाच्या सांगण्यावरून दुसऱ्या कुणाच्या तरी मुलाचा बळी दिला. वाचून खूप वाईट वाटले. केवढी घृणास्पद गोष्ट आहे ही. या विज्ञानाच्या युगात ही श्रद्धाळू मंडळी बाबाबुवांच्या चमत्कारांवर विश्वास ठेवतात तरी कसा, हे काही कळत नाही. तर दुसरीकडे काळी जादू म्हणजेच शत्रूला हानी पोचवण्यासाठी केलेला मंत्रप्रयोग किंवा जादूटोणा. या शब्दाचा आपण अंधश्रद्धात्मक दृष्टिकोनातून विचार केला तर अलौकिक शक्तींचा वापर करून कोणाला तरी त्रास देण्याची किंवा नुकसान पोहोचवण्याची प्रक्रिया आहे. परंतु या शब्दाचा आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तर काळी जादू ही फक्त अंधश्रद्धात्मक कल्पना आहे, ते फक्त प्रतिकात्मक असतात. परंतु ज्या व्यक्तीला काळी जादू झाल्याचा अनुभव येतो त्यांचे अनुभव शास्त्रीयदृष्ट्या मानसिक आजार, मनोवैज्ञानिक कारणे किंवा सामाजिक परिस्थितींच्या प्रभावामुळे असू शकतात. म्हणूनच समर्थ सांगतात, या समाजमनाला वर्षानुवर्षे पोखरून टाकणारी ही अंधश्रद्धेची व्याधी नष्ट करायची असेल तर सामाजिक प्रबोधनाची नितांत गरज आहे आणि अंधश्रद्धा निर्मूलनाच्या हजारो संस्था पुढे यायला हव्यात. त्यांनी सातत्याने हे काम करायला हवे, तरच हा अंधश्रद्धेचा कलंक कायमचा पुसून टाकणे शक्य होईल. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.